एक दिवसासाठी किंवा दोन दिवसासाठीच माथेरान बंद होतं आणि त्यानंतर माथेरान सुरू झालेलं आहे. आज माथेरान शंभर टक्के माथेरान पर्यटकांसाठी पूर्वीसारखा बहरून आलेला आहे. माथेरान आता मे महिन्याच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या येत आहेत, पावसाळीचा सीझन येतो आहे, तर मा मी माथेरानमध्ये येणाऱ्या जे पर्यटक आहेत, मुंबई असतील, महाराष्ट्रात असतील किंवा आपल्या देशातील असतील, या सर्व पर्यटकांना सांगतो की माथेरान हे पूर्वीसारखं सर्व पर्यटकांसाठी बहरून आलेलं आहे. आम्ही व्यापारी संघटना असेल, हॉटेल असोसिएशन असतील, इथे घोडे चालक असतील, रिक्षा चालक असतील, हे सर्वजण आपल्या सेवेसाठी तयार आहात. मा विशेष करून म्हणजे काय झालं की माथेरान एकवीस तारखेपासून म्हणजे एकवीस मार्चपासून चालू आहे. एक एक दिवसासाठी किंवा दोन दिवसासाठीच माथेरान बंद होतं आणि त्यानंतर माथेरान सुरू झालेलं आहे. आज माथेरान शंभर टक्के माथेरान पर्यटकांसाठी पूर्वीसारखा बहरून आलेला आहे. माथेरानमध्ये आम्ही पर्यटकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये माथेरानमध्ये यावा. आता मध्यंतरीच्या काळामध्ये जे मंदीचं सावट आलेलं आहे, त्या मंदीच्या सावटमध्ये माथेरान बंदचं नुसतं परिमाण परिणाम नाही आहे, तर मुलांच्या परीक्षा होत्या, ईद होतं, जास्ती मोठ्या संख्येने प्र जे पर्यटक होते ते प्रयागराजला गेलेले होते. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामुळे माथेरानमध्ये मंदीचं सावट होतं. पण आता मे महिन्याच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या येत आहेत, पावसाळीचा सीझन येतो आहे, तर मा मी माथेरानमध्ये येणाऱ्या जे पर्यटक आहेत, मुंबई असतील, महाराष्ट्रात असतील किंवा आपल्या देशातले असतील, या सर्व पर्यटकांना सांगतो की माथेरान हे पूर्वीसारखं सर्व पर्यटकांसाठी बहरून आलेलं आहे. आम्ही व्यापारी संघटना असेल, हॉटेल असोसिएशन असतील, इथे घोडे चालक असतील, रिक्षा चालक असतील, हे सर्वजण आपल्या सेवेसाठी तयार आहात. माथेरानमध्ये येण्यासाठी आपल्याला अतिशय उत्तम सोयीची असे सुविधा माथेरानमध्ये आहे. आपण दस्तरीवरती आल्यानंतर त्या ठिकाणापासून आपण घोड्याचा आनंद घेऊ शकतात. आपल्यासाठी हात रिक्षा आहे, आपल्यासाठी अल्प दरामध्ये ई रिक्षा सेवा आहे आणि त्याच ठिकाणापासून माथेरानमध्ये शटल सर्व्हिस देखील आपल्यासाठी आहे. तर पर्यटकांनी माथेरानमध्ये येऊन या निसर्गाचा आनंद घ्या. सध्या तरी माथेरानचं टेम्परेचर दिवसामध्ये तीस बत्तीस डिग्रीला आहे, पण रात्री आणि संध्याकाळच्या वेळेस अतिशय सुंदर असं क्लायमेट माथेरानमध्ये सध्या आहे. माथेरानमध्ये आपण आलात तर किमान माथेरानमध्ये दोन दिवसाचा स्टे आपल्याला करायला पाहिजे. जर आपण दोन दिवसाची वस्ती माथेरानमध्ये केली तर माथेरानच्या निसर्गाचा संपूर्ण आनंद तुम्हाला लुटता येईल. या ठिकाणी एकंदर अडतीस पॉईंट आहेत. त्या अडतीस पॉईंटमध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारच्या झोन आहेत. सात पॉईंट सर्कल, पाच पॉईंट सर्कल, बारा पॉईंट सर्कल आणि माथेरानचं जे प्राईड म्हणून आहे ते पॅनोरामा पॉईंट आहे. हा पॅनोरामा पॉईंट माथेरानच्या सन सनराईजसाठी अतिशय उत्तम पॉईंट आहे आणि ह्या पॉईंटमध्ये जर का तुम्हाला जायचं असेल तर पहाटे चार साडेचार वाजता आपल्याला निघायला लागतं आणि घोड्यावरती स्वार होऊन अतिशय चा देखणं पॉईंट आहे, ह्याचा आनंद तुम्हाला घेता येईल. त्याचप्रमाणे पॉक्यू पॉईंट म्हणून असा सनसेट पॉईंट आहे. या सनसेट पॉईंटच्या मध्ये आपण जर का जायचं असेल तर आपल्याला बारा पॉईंट सर्कल असतो, तो तुम्ही साधारणतः चार साडेचार वाजता आपण निघाले तर सन सनसेट करून आपण पुन्हा बाजारपेठेमध्ये येऊन संध्याकाळचा माथेरानमधल्या बाजारपेठचा आनंद घेऊ शकतो. माथेरानमध्ये जो सात पॉ सात पॉईंटचा सर्कल आहे, हा सात पॉईंटच्या सर्कलमध्ये हा रायडिंग झोनसाठी अतिशय उत्तम आहे. हा सकाळच्या वेळेस आपण जर का गेला तर से सात पॉईंटच्या सर्कलमध्ये Alexander point, Rambagh, little Chowk, big Chowk, one tree आणि त्यानंतर तिथे मोठंसं आपलं आमचं माथेरानचं वैभव असलेलं रेसकोर्स आहे. तिथे रायडिंग करून आपण माथेरानच्या बाजारपेठेमध्ये येऊन पुन्हा आपल्या हॉटेलला येऊन विश्रांती करू शकतात. त्याचप्रमाणे माथेरानमध्ये आमचे जे ग्रामदैवत आहे श्री पिसरनाथ महाराज, ते पिसरनाथ महाराजाच्या ठिकाणी आमचं शार्लट लेक आहे. तर हा Charlotte lake, echo point, Maria Lord point, Louisa point या ह्या हा जो पॉईंटचा परिसर आहे हा पाच पॉईंट सर्कलचा परिसर आहे. ह्याचा आनंद आपण संध्याकाळी साधारणतः साडेचार पाचच्या दरम्यानमध्ये निघाला तर ह्याचा आनंद तुम्हाला घेता येतो. माथेरानमधल्या उत्तम दर्जाचे बाजारपेठ आहेत. या ठिकाणी चिक्की, चप्पल, हँडमेड चप्पल्स आहेत, शोभेचे वस्तू आहेत, अशा अनेक विविध प्रकारच्या बाजार आमचा नटलेला आहे आणि ह्याचा आनंद तुम्हाला घेता येईल. वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थाचे आमच्या इथं हॉटेल्स आहेत. आपल्याला व्हेज खायचं असेल, मच्छी खायची असेल, नॉनव्हेज खायचं असेल, घरगुती जेवणाचा आस्वाद देखील आपल्याला माथेरानमध्ये घेणं घेता येईल. मी विनंती करतो, पुन्हा एकदा आवाहन करतो सर्व पर्यटकांना की आपण माथेरानमध्ये येऊन माथेरानचा आनंद लुटावा.